हे तिकडे खड्ड्यामध्ये पाणी साचते ना पावसात, त्यातच आंघोळ करायला.
त्याच्यात आंघोळ. जेवण भेटतं का रोज?
रोज ना, असंच कोणी दिलं तर.
आपण आत्महत्या करायचा विचार केलता का? ते दिसतंय ना ब्लेड मारलेले. हा, तुझी अशी अवस्था झाली म्हणून सोडून गेले का आधीच गेले होते?
अशी अवस्था झाली म्हणून गेले.
दवाखान्यात सोडून
दवाखान्यात सोडून गेले.
आलेच नाही का परत?
परत बघायला पण नाही आले. दवाखान्यात टाकलं आणि निघून आले.
हळूहळू हळू. पूर्ण नाव काय तुझं?
तुषार कल्याण कांबळे.
कांबळे. गाव कुठलं?
गाव बीड जिल्हा, केज तालुका.
केज तालुका, बीड जिल्हा.
हां, केज तालुका, बीड जिल्हा पडतो.
प्रॉपर बीड का? गाव कुठलं?
गाव होळ.
होळ का?
हां.
इथं कसं का माहिती?
आई वडील हे आम्ही सगळं इथंच राहिलो होतो.
हा.
हे असं झालं मला, असं झाल्यावर वडील वारले. मग आई भाड्याची रूम होती ना, ती बदलून कुठे गेली काय माहिती.
आईची माहिती नाही?
माहिती नाही कुठं राहते काय.
आई माहीतच नाही, सोडून गेली.
माहितीच नाही. रूम खाली केली, कुठे गेली माहितीच नाही.
आणि तुला काय झाले म्हणजे?
हे पॅरले झालं एक साईड.
एक साईडला?
हां, एक साईड चांगली.
एका बाई. तुझं वय किती आहे मग?
हे 27 चालू आहे.
27 झाले. शिक्षण?
शिक्षण 7वी झालं.
7वी झाले.
मराठी.
आणि एवढ्या लहान वयात तुला पॅरालिसिस कसं काय झाला? कधी झालाय?
हे 2023.
2023 मध्ये. आणि मग किती वर्ष झालं आई वडील वारून?
23मध्येच वारले मला असं झालं.
वडील वारले.
हां, 2 भाऊ आहेत.
भाऊ बहीण आहे का? दोन भाऊ आहेत.
हां,
मग ते बघत नाहीत का तुला?
ते नाही बघत.
मोठे आहेत का बारीक आहेत?
बारीक आहेत माझ्यापेक्षा, लहान
तुझ्या मग लहान आहेत ते रे. ते पण 10-15 10-15 वर्षाचेच असतील. ते कुठे राहतात?
नाही. मला माहीत नाही, आई ते सोबतच राहतात.
हा का?
हां,
आणि मग तुझं कोण केलं 2023 पासून? कितीला झाला म्हटलं?
23.
23ला. मग तू असं रस्त्यावरच का?
रस्त्यावरच आहे. 3 महिने ॲडमिट होतो दवाखान्यात, YCM मध्ये.
कुठल्या? YCM ला. कोणी ऍडमिट केलं?
घरच्यांनीच केलं होतं आणि निघून आले बाहेर.
काय झालं होतं ऍडमिट केलं?
हे झालं ना करलं आणि तिथं
पॅरालिसिस झालं. मग आता तू इथं किती दिवसापासून आहे?
इथं मी झालं आता महिना झाला.
महिना झाले इथंच आहे.
एका जागेवरूनच असं कुठं पण जागा भेटली तिथे झोपतो.
हा, जिथं जागा भेटते.
हां,
चालता वगैरे येतं?
चालतो की.
आंघोळ कधी केली आहे तू?
आंघोळ 6 दिवस झाले.
नाही, लय दिवस झाले. खूप मळ आहे अंगावरती, घाण आहे सगळं, गळ्यावरती माती आहे.
तेव्हा पावसाचं पाणी साचणार ना, त्या पाण्याने आंघोळ करायचं.
कुठल्या पाण्याने आंघोळ करत होता?
हे तिकडे खड्ड्यामध्ये पाणी साचते ना पावसात, त्यातच आंघोळ करायचं.
त्याच्यात आंघोळ. जेवण भेटतं का रोज?
रोज ना, असंच कोणी दिलं तर. हे 2-3 दिवस झालं, काका दररोज देते.
दररोज देतात?
हां.
आणि जात नाही, मग 5-6 दिवस झाले मला दिसायला. मी मग चहा चहा द्यायचा, नाश्ता द्यायचा, क्रीम रोल द्यायचा, नाश्ता द्यायचा.
चहा, बिस्किट.
देतात ना?
हां.
नंतर मला परवा दिवशी त्याची माहिती समजली जरा. त्याला विचारलं, पण वेळ होता तेव्हा. मग मला त्याची परिस्थिती वेगळीच आहे काही.
तुला आता काय वाटतं, म्हणजे काय म्हणजे?
मला सारं पाहिजे राहायला.
हा.
जागा पाहिजे मॅडम राहायला.
घर पाहिजे एक राहायला.
घर पाहिजे, खायला भेटलं पाहिजे दोन टाइम, राहायला जागा भेटली पाहिजे आणि थोडाफार इलाज पण झाला पाहिजे, गोळ्या औषध. हां.
दुखतं का? त्रास होतो?
हां, दुखतो हात कधी कधी.
दुखतो.
हां.
तुझी तब्येत लयच बारीक आहे.
जेवणच नाही.
जेवणच नाही मॅडम.
हा.
जेवण आत्ता जो 2-3 दिवसात जरा चांगला हालचाल करायला लागला, नाही ते एकदमच हे झालं होतं.
तुम्ही जेवण दिल्यापासून
आता जेवण द्यायला लागल्यापासून जरा बरं व्यवस्थित झालं.
तब्येत लय बारीक.
तिथं ते कठाडा आहे, त्या कठाडावर लोक भाकरी चपाती ठेवायचे ना, ते खायतात.
हां, ये.
काय केलंय हातावर सगळं गोंदले, कापले, काय झालंय?
हे लागलेलं आहे कंपनीत.
हे तू केले, हे कुणाचं नाव आहे?
हे माझं आहे केट.
कुणावर प्रेम करत होतास?
नाही, हे पोरांच्या नादाने काढलेलं जत्रामध्ये इकडे तिकडे जाऊन.
आपण आत्महत्या करायचा विचार केलता का? ते दिसतंय ना ब्लेड मारलेले.
काय करा?
हा, मी तुला तुझ्या आईसारखी आहे, माझी मुलं अशीच आहेत. खरं सांगायचं. हा? कशाला आत्महत्या करायची? हा, तिथं दिसतंय ना तू कापलंय सगळं. असं करतात का? हा?
नाही करणार.
हा, काय म्हणते मी तुझ्याशी बोलतेय, असं आत्महत्या करतात का? तू सगळं कापून घेतलंय हाताला पूर्ण असं असं कशा पायी केले तसं?
काय करा?
होय.
ते तर घरच्यामुळे केलं होतं.
तुला आता आमच्याकडून काय मदत हवी आहे? म्हणजे तुला राहायला घर पाहिजे?
राहायला घर पाहिजे.
राहायला घर पाहिजे. तर ताईंना खूप रडायला येले. नका रडू म्हणावं ताई, रडू नका म्हणावं. तुम्ही माझी मदत हा.
नका रडू ताई. उलट चांगल्या जागेवर चाललो तुमच्या आशीर्वादाने. कशाला रडताय?
चांगलं राहा, चांगलं. ताई तुम्हाला सपोर्ट करतील. चांगलं बरे होतील.
हां, चांगलं राहा.
गोळ्या औषधं खा, चांगलं व्यवस्थित जेवण खावण सगळे जागेवर भेटेल.
हां, चालेल.
तुला जे बी काही आम्ही म्हणजे आता सरांशी मी बोलते, तर एक वृद्धाश्रम आहे, हा, तिथे राहशील का तू?
हा. हा. हा, राहतो ना.
राहणार?
हा.
व्यसन करायचं नाही, तंबाखू वगैरे तिकडे भेटणार नाही खायला.
हा.
तंबाखू खातो ना?
हा.
नाही खायचा. तुला बरं, हा, तुला बरं वाटत नाही ना म्हणून.
हा, हळूहळू सुटून जाईल. हा. चालेल.
तुझ्यावर काय औषध गोळ्या म्हण, तुला डॉक्टरांना दाखवलं जाईल. आता हे खूप हात वाळून गेला तुझा, उचलते का?
हा. हा.
पण असं आश्रमामध्ये असं कापून वगैरे घ्यायचं ना, ते जे केलं ना तू आत्महत्येचा विचार, ते करायचा नाही.
नाही मॅडम. हा. नाही नाही.
आपल्याला आपल्याला देवाने जन्माला घातलं ना, देव मारणार, देव मारणार म्हणजे देवाचं मरण येणार.
जन्माला घात.
आपण कोण मरणार आहे?
नाही ना, तसला विचार नाही मनात आला.
हा? आता नाही आणायचा मनात विचार.
नाही.
हा, तुझ्यावर काही कधी कंप्लेंट वगैरे कुठली झालेली आहे का? पोलीस कंप्लेंट, मारहाण वगैरे इकडं तिकडं काय केलंय का तू तसलं?
नाही नाही. नाही. तसलं काहीच नाही.
नाही ना?
नाही.
ठीक. म्हणजे आम्ही एक फॉर्मॅलिटी म्हणून विचारतोय, हा, आपल्याला माहिती पाहिजे.
नाही. नाही. हा.
तर आता इथं भोसरी, इथं भोसरी पोलीस स्टेशनच येईल ना, तर तिथल्या चौकीत जाऊ आपण.
जाऊ.
तिथून थोडस ताईंचं आणि तुझं थोडस लिहून घेऊ आणि तिकडे जाऊ.
हा.
यायचं ना तुला?
हा, येतो ना.
हा, व्यवस्थित राहा. 2-3 वर्षापासून असंच फिरतोयस का तू?
हा, 2 वर्ष झाले.
2 वर्ष झालं.
हा.
काय करायचं भविष्यात पुढं?
कुठं नीट व्हायचं मॅडम.
नीट व्हायचं. आणि काय करायचं?
कुठं कुठं तर काम धंद्याला लागन चांगलं, नीट झालं तर.
आईकडे जाणार का माघारी?
नाही जाणार. नाही, नीट घे बघू, भेटन मग काय. नीट झालं तर बघतो, हुडकतो कुठं भेटले तर.
हा,
तर कुठंही मला माहितीच नाही ते.
तुला माहितीच नाही.
हो का?
तुझी अशी अवस्था झाली म्हणून सोडून गेले का आधीच गेले होते
नाही, अशी अवस्था झाली म्हणून गेले.
दवाखान्यात सोडून?
दवाखान्यात सोडून गेले.
आलेच नाही का परत?
परत बघायला पण नाही आले. दवाखान्यात टाकलं आणि निघून आले.
तू गेला होता का घरी परत?
हा, मी गेलो होतो ना.
हा हा हा,
ते रूम बदलली. मी आजूबाजूला विचारलं, म्हणलं आम्हाला माहीत नाही. हुडकलं पण त्यांना नाही भेटलं.
ठीक आहे, चला मग आता जाऊ. हा, व्यवस्थित संपलं.
चल पेपर.
चला
जाऊ आश्रममध्ये.
आता बघू काय होते ते आपण करू मदत त्याची.
हा, जमतंय सर.
हा हा हा, हळूहळू चल बाय.
कोणाची गाडी?
ते ना दादांच्या गाडीत बसायचं त्या. हा.
हा, कुठे आहे मॅडम हा आश्रम?
हे आपला आश्रम आहे, सोलापूर हायवेच्या जवळ आहे.
सोलापूर हवे.
हा हा, तिथे.
म्हणलं एवढं लांब नावल्या.
हा हा, मग आता तुझ्यासाठी काय रे राजा, इकडचे सगळे रस्ते माहित आहेत तुला?
हा.
हा ना. काय करायचं इकडं?
मी माझा रोज यायचा रस्ता कामावर.
हा ना, कामावर कामाला जात होतास तेव्हा कुणाकडे राहत होतास?
तेव्हा घरी राहत होतो ना आई वडील.
हा का?
हो हो सर.
आम्ही आता चाललोय ह्या दादाला घेऊन भोसरीच्या पोलीस स्टेशनला. तर तो सगळं व्यवस्थित सांगतोय, फक्त पॅरालिसिस मुळे तो तसा झालाय. तर आम्ही आलोय आता पोलीस चौकीच्या तिथं. चल राजा, उतर खाली. पोलीस स्टेशन मधलं आता सगळं काम झालं. जे काही त्याचं जी प्रोसिजर होती ती केलेली आहे, कारण त्याचं कोणी आलं मिसिंग कंप्लीट करण्यासाठी म्हणून त्याचं तिथंही आपण सांगितलेलं आहे, कारण त्याच्या घरच्याची माहिती नाहीये त्याला म्हणून. तर आता आपण ह्याला निघालोय घेऊन. आता इकडचं सगळं काम झालंय आपलं. तर चला आता घेऊन जाऊया सरांच्या आश्रमामध्ये. चल, कटणीसाठी घेऊन आलो इकडं. म्हटलं खूपच त्याचा असा वास वगैरे येतोय अंगाचा.
कटिंग दाढी करा ना. बस तिला भेटू.
आहे का? चालतंय, त्यामुळे फोन केलाय. आता आपलं घर कुठे आहे?
कसे तुम्ही?
हा, बरं आहे.
मला फ्रेश वाटला, छान वाटलं तुमच्याकडे बघून. हा, काय म्हणतोय तुमचा पाय?
मस्त. बरं आहे, करते ती जरा चांगलं दवाखान्यात नेलं.
छान आहे ना? पण तुम्ही व्यवस्थित आहे ना?
हा, छान आहे. हा.
पट्टी आज पण केली का?
हा, आज पण केली मॅडम. मॅडम.
कोण आलत बरोबर?
मॅडम आलता.
मॅडम आलते व्हय? गोळ्या वगैरे
गोळ्या हे दिल्या.
छान छान चांगले आहेत ना?
नाही, व्यवस्थित आहे, चांगलं. हा, चांगलं.
छान वाटलं मला. तुम्ही एकदम पहिल्यापेक्षा आता एकदम फ्रेश दिसताय.
आता मस्त झालं.
हा,
हा. हा, सगळं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना?
हा, जेवण खाणं हे सगळं व्यवस्थित, वेळेवर, सगळं वेळेवर आहे.
सगळं वेळेवर. पायाची जखम बरी आहे का?
हा, बरे बरे.
आता भरती आहे.
हा,
हा, इम्प्रूव्हमेंट खूप आहे आता, डॉक्टर सांगत होते आज.
आज का
हा, आता वास बिलकुल पण नाहीये.
होय, वास येत नाही ना?
हा, पहिलं जेव्हा गेले होते ना, खूप वास येत होता. वास.
वास येत नाही. तुमची तुम्हाला बरं वाटतंय ना आता?
हा, बरे बरे.
एकदम रडू फिडू गेलंय सगळं. हा, बापरे, छान वाटलं, हसता एकदम मन मोकळं होऊन. हा,
ते चांगलं आहे, खूप शांत असतात.
शांत असतात ना?
एकदम छान.
चलून दाखवा आता मला जरा, बहिणीला चलून दाखवा जरा.
हा, ठीक आहे, चालतंय चालतंय.
हा, मस्त. मला वाटतच नाही मी तुम्हाला घेऊन आलते त्या दिवशी, पूर्ण वाकले होते त्या दिवशी.
चालतंय. हा,
हा,
त्या दिवशी फार हेच झालं.
आता फार टनाटन चालता एकदम.
आता चालतंय चालतंय.
अंडे वगैरे चालू केलेत ना सगळे, औषधं
हा, केलं सगळं. कडधान्य आणले, औषधं चालू चालू.
पण चालू. काळजी घ्या स्वतःची, छान उभे राहा.
हो, चालेल.
बिचारे आपले सेवा करायला लागले तर. हा, कसं वाटतंय आता?
मस्त
मस्त
फ्रेश वाटते आंघोळ
फ्रेश वाटतंय. किती दिवस झालं तो आंघोळ करून? काय हा, 8-10 दिवस.
हे 8-10 दिवस झाले.
सर कसे वाटले?
पण छान आहे तुझं.
हा, एकदम छान आहे.
छान
चहा छान आहे का?
छान, गोड नाही, असंच पाहिजे.
असंच पाहिजे. <laughs> आता जरा बोलायला लागलाय.
हा.
तुझ्या आईचा काही फोन नंबर वगैरे आहे का?
नंबर आहे पण बंद आहे तो.
बंद आहे का?
हां, लागत नाही.
फोन नाही लागत का? आपण असं युट्यूबच्या माध्यमातून सांगायचं का तुझी आई कुठं असेल, कोणी असेल तर बघितलं तर भेटायला या म्हणून?
आता ते असं सोडून दिलं, भेटायला काय येणार?
येतील ना माहिती पडलं तर. तू चांगला झालाय आता व्यवस्थित. हा,
टाका.
टाकू ना? ती म्हणते मदत म्हणजे त्यांना तरी माहिती पडेल ना तू कुठे आहे.
हा, आले तर आले भेटायला, टाका.
तुला वाटतं का आई वडील आईने यावं भेटावं?
मला वाटतं पण 2 वर्ष झालं. काय करू?
तू शोधलं का आईला?
मी लय शोधलं, लय शोधलं.
हा,
जिथे जिथे मला माहिती होतं तिथे सगळीकडं सगळ्यांना विचारलं, नाही सापडलं.
आता का तू एकदम छान व्यवस्थित राहा सरांकडे. हा हा, दोन दादा आहेत बघ, ते तिथे एक दादा आहेत, तिकडे एक दादा बसलेले आहेत, एक आजी आहे ह्यांच्याकडं.
हा, इथं एकदम व्यवस्थित राहणार. ठीक आहे.
मोठं आहे सगळा हॉल, व्यवस्थित राहा. हा हा, तुला केलाय की खॉट, ते तिकडं खॉट केलाय तुला, तयार केलाय, आंघोळ वगैरे केलास व्यवस्थित, सगळं चकाचक झाले. वास यायला होता मागाशी, तुझ्यापाशी बसू वाटत नव्हतं. हा,
कपडे तेच होते. आंघोळ नाही 8-10 दिवस झाले.
अजून पण लय माती आहे तुझ्या अंगावर, निघाली नाही.
आता ते एकदाच नाही निघणार. <laughs> तर घासाय पण काय नव्हतं, फक्त साबणच लावली.
हा हा, साबण लावलं. सरांना सांगून कात्या वगैरे द्या म्हणायचं. हा, आणि हे जे काही केलं होतं ना तू, ते करायचं नाही.
हां,
हा,
नाही, आता नाही.
ते बरोबर किती कापून घेतलंय तू.
हात म्हणजे पूर्ण हे वाळून गेलाय तुझा हात, ही अजिबातच काम नाही करत.
करतो.
पण अवसान नसल्यासारखं.
पावसामध्ये.
लांबतो का असा? लांब होतो, लांब होतो का? लांब असं असं लांब होतो. असा व्यायाम करायचा हाताचा. कसा व्यायाम करायचा? असं आणि असं सकाळी, रोज सकाळी व्यायाम करायचा. हा,
ह्या हाताने ह्या हाताचा सहारा घ्यावा लागतो असं.
असं कर. हा हा, बरोबर बरोबर. हा, बोट असे करून असं करायचं, असं होतं ते नीट.
हा, हे बोटं असं करतो.
सर म्हटले ना मी बघतो दवाखाना वगैरे. हा हा
हा, हे गोळ्या जरा चालू होत्या. गोळ्या चालू झाल्या, गोळ्या पण चालू होत्या याच्यामध्ये.
हा हा,
बंद केलं.
बंद केल्या. किती म्हणलास, किती दिवस झालं तू रस्त्यावर फिरतोय?
2 वर्ष.
2 वर्ष. आज तुला देवासारखे धावून आले ना दादा. हा, दादाच ऐकणार ना सगळं?
ऐकतो.
दवाखान्यात पण घेऊन जातील दादा तुला.
हा.
तर आपण तुषारला दादांच्या आश्रमात घेऊन आलोय. आज सकाळी आम्ही 10-11 वाजता घरातून निघालेलो होतो. आता वाजले 6-7 वाजले. तर आंघोळ वगैरे सगळं जे काही पोलिसाचं होतं व्हेरिफिकेशन ते सगळं केलेलं आहे. त्याचं कोणी आलं तर म्हणून तिथल्या पोलीस स्टेशनला आपण मिसिंग त्याची कंप्लेंट पण देऊन ठेवलेली आहे आणि त्याला त्याच्या सहमतीनं घेऊन आलोय. बरोबर ना राजा?
हा, येस.
हा, तूच म्हटलास ना की मला आधार पाहिजे नाही का, त्या काकांपाशी, ते ताई होत्या तिथल्या, त्यांच्यापाशी मग आम्ही गेलेलो आहोत तिथं.
आधार पाहिजे. हा.
तर सरांचं काम तुम्ही मागटल्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल, खूप चांगलं काम त्यांचं चालू झालेलं आहे. त्यांच्या स्वतःच्या सहखिशानं खिशातून घालून ह्या लोकांची सेवा करतायत ते. तर म्हणजे मला खरंच काय बोलू, म्हणजे नेहमी नेहमी तेच तेच आपल्याला नाही चांगलं वाटत, पण दोघंही नवरा बायको इतकं म्हणजे स्वभाव छान आहे यांचा. मी दादांकडे पण गेले, दादांचं तर तुम्ही बघू शकताय पूर्णच दादा बदलून गेले. आपण आणून इथं सोडलो होतो. त्यांच्या पायाची जखम पण वाळत आलेली आहे. लय वास येत होता, आता तर वास नाही काय नाही, जखम एकदम व्यवस्थित झाले. तसंच आता सगळ्यांबरोबर व्यवस्थित राहायचं इथं.
हा, व्यवस्थित राहणार सगळ्यांबरोबर.
राहणार ना? बघून घे सगळं, बघून घे, किचन फिचन काय काय काय. हा हा.
तिघंजण आहेत ना.
तर सर तुम्हाला म्हणजे काय म्हणायचं की कसं वाटतंय तुम्हाला की ह्या सगळ्या कामाने?
दोन मागं.
पहिले तर मी आपल्या ज्योती मॅडमना धन्यवाद करणार, कारण काल रात्री त्यांनी मला 10, 10:30च्या आसपास फोन केला आणि म्हटले उद्या आपल्याला एक इमर्जन्सी एक पेशंटला भेटायला जायचं आहे. तर सकाळी पण त्यांनी खूप ट्राय केला, नेटवर्क प्रॉब्लेममुळे काय रिचेबल नव्हता, तरी कॉल केला आणि बोलून घेतलं. आणि एक गोष्ट, आज जेवण न टायमावर न करता त्यांनी पूर्ण म्हणजे देखरेख करून कामाची, पोलीस व्हेरिफिकेशनपासून सगळं, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
ना हात नाही जोडायचे कधी.
आणि आज मला खूप आनंद होतोय. निराधार लोक पहिले हे निराधार आहे, बाकीचे तुम्ही पाहत असाल पहिले तीन वृद्ध आहे आपल्याकडं आणि एक ते आहे. तर खूप आनंद आहे. आमच्या वडिलांचं जे हे वृद्धाश्रम आहे ते आमची वडिलांची एक इच्छा होती की बाबा माझ्या नावाने थोडे 3, 4, 5, 6 जे काही वृद्ध असतील ते सांभाळ. तर या कार्यामध्ये Jyoti Patait मॅडम यांचा पण खूप मुलाचा वाटा आहे. तर मला खूप आनंद होतोय आणि आमच्या वडिलांना पण नक्कीच खूप आनंद होत आहे.
तर खरं तर माझे धन्यवाद मी म्हणू नका आणि माझं काहीच, तुम्ही यांना सांभाळायला घेतलं, तुम्ही यांची मदत करताय त्याबद्दल ह्यांच्याकडून मी म्हणते, ह्यांची आई म्हणून, बहीण म्हणून तुम्हाला धन्यवाद की तुम्ही आज अशा लोकांना आधार दिलाय की 2-2 वर्षापासून ते रस्त्यावर फिरतायत, अन्न पाण्याला वंचित आहेत. आज तो म्हणतोय की फक्त मला जेवण मिळालं नाही म्हणून माझ्या हाडाचे काडं झालेत सगळ्या. तर आज तुमच्याकडे मला खात्री आहे, माझं आणि तुमचं एक 5-6 किलोमीटरचाच अंतर आहे, तुम्ही छान सांभाळचाल. कधीही काही लागलं तरी अर्ध्या रात्री फोन करा. आपण सगळेजण एकच काम करतोय आणि तुम्ही खूप चांगलं सर, माझ्यापेक्षा चांगलं तुम्ही कार्य करताय. खरंच तुम्हा दोघांचे धन्यवाद. खूप छोटा बीबी आहे बघा, ते बघा छोटीशी बाहुली आहे फक्त 20 महिन्याची, तिला सोडून हे दोघं पती पत्नी दिवसभर असे काम करायला येतं. तर तुम्हा दोघांना खरंच धन्यवाद. आणि तुमच्या वडिलांना तर खरंच मी परत पण नमस्कार करेन त्यांना की त्यांनी त्या मुलाला इतके छान संस्कार दिले तर की आपण काहीतरी ह्या समाजाचं देणं लागतं आणि समाजातल्या अशा लोकांची मदत कर की जे असहाय्य आहेत, त्यांच्याकडे काहीच नाहीये, ते स्वतः मनाने खचलेले आहेत, शरीराने काहीतरी विकाराने रंजले गांजलेले आहेत आणि त्यांच्यासाठी तू काहीतरी कर. तर खरंच त्यांना तर त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. तर तूही छान राहा. हा
हां मॅडम, व्यवस्थित एकदम, एकदम छान हां, व्यवस्थित राहणार.
हा, व्यवस्थित राहायचं, माझ्या मुलासारखा आहेस तू. हा, व्यवस्थित राहायचं, छान बरं व्हायचं, सरांना मदत करू का म्हणायचं, तब्येतीने होऊन तुला कुठं जॉब करायचं तिथं कर, तंबाखू खायची नाही, कुठलंही व्यसन करायचं नाही. व्यसन कशाचं करायचं? व्यसन जगण्याचं.
जगण्याचं.
खूप छान जगता आलं पाहिजे माणसाला. झालेल्या चुका सोडून द्यायच्या, नव्याने उभ्याने आयुष्य सुरू करायचं. हा, कळलं?
हां हां, तुम्ही या ना, यावंच लागेल तुम्हाला भेटायला.
मी अजून येणार. हा, अरे बापरे, <laughs> मला म्हणतो यावंच लागेल. काय म्हणायचं? आई म्हणायचं मला.
आई आई.
हा, कोण? ज्योती आई. सरांना सांगायचं ज्योती आईला फोन करा. आराम 2 दिवस तुझी पूर्ण माइंड मधली झोप होईपर्यंत उठू नको, पूर्ण असं आराम झोप, मस्त आराम कर. हा, आणि काळजी घ्यायची, इकडचं तिकडचं लक्ष ठेवायचं.
हां.
हे दादा तू ते पण आहेत तिकडं. हा, कोणी कोणासोबत भांडण करायचं नाही, छान राहायचं, वादविवाद करायचं नाही. हा ना, चला येऊ,
नाही भांडण. हां.
चला येऊ का? छान मस्त.